हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक पहा. जरासा व्हिडिओ पाहता आणि मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही, म्हणून हा व्हिडिओ शेवट लोक पहा, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटीन. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकानं व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. राजा, मग करा ना सबस्क्राईब. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. व्हिडिओ शेवट लोक पाहायचा पण. तुले सांगते धुरपता, माय बाबू आहे की नाही लय साजरा होय, माय शब्दाच्या पुढे नाही तो. बाई बाई, त्याले अजून तू बाबूच म्हणता का? एवढा मोठा झाला ना तो, 40-45चा ठोळ्याचा ठोळा झाला ना. धुरपते, म्या तुले चहा पाजला, पोहे खाऊ घातले, खाऊन पिऊन बैमान झाली व तू. माया पोराले काहीच्या काय म्हणून राहिली? बाई बाई, तू तर मला बैमान म्हणून राहिली. तू चहा पाजला, पोहे खाऊ घातले, तर मग का मायावर उपकार केले का? 4 घंट्यापासून मला बसवून ठेवलं, याच्या चुगल्या सांग, त्याच्या चुगल्या सांग, आणि आता तर तो आता पोराचे गुणगान गायनं सुरू केले. मी काही लोक ऐकत बसू? माया कानाचे बा काही हात राहते ना. आता तर मी लय बोर झाली बाई. काय मी चुगल्या सांगते का? रोज रोज माझ्या घरी वाटीभर साखरा मागायला येते आणि इथंच बसते 4-4 घंटे, आणि वरून मला म्हणून राहिली की बाई तू मला चुगल्या सांगती आणि बसून ठेवती. चाल उठ इथून, होय घरी आणि माझ्या साखऱ्या वापस आणून देजो. आतापर्यंत 5-10 किलो नक्कीच झाला असेल. मले हाकलू राहिली का तू? आतापर्यंत तो माझ्याजवळ ज्या ज्या बाईच्या चुगल्या सांगितल्या ना, त्या त्या बाईले मी जाऊन सांगते की हे तुमच्या नावानं कण्या काढते म्हणून.
शांते, घरात एक कंगवा दिसून नाही राहिला. कंगवे कुठे ठेवले तो? आणि म्या ते नवी नवी कोरी कोरी सेंटची बाटली आणली होती, ते कुठे ठेवली? ते दिसून नाही राहिली. तो वापरली का काय?
या टकल्याले कायले पाहिजे कंगवा? डोक्यावर एक केस नाही, म्हणे कंगवा पाहिजे, कंगवा पाहिजे. अव आता कंगवे कायले पाहिजे तुम्हाला? एक केस नाही डोक्यावर.
जास्त पटर पटर नको करू, कंगवा पाय पटकनी, मला अर्जंट जा लागते बाहेर.
हे पा, मी काही इथून उठत नाही आता, मला टीव्ही पाहायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर आतमध्ये जा आणि जाऊन पा.
या घरात माय कोणी ऐकत नाही, बायको ऐकत नाही तर पोरग बी ऐकत नाही.
आला का बाबू तू? झालं का जेवण चालं? भेटली का बुंदी बिंदी तुला पंक्तीत?
कायचं काय व आई, तिथे गेलो ना तर सऱ्या पंक्ती उठून गेल त्या, बुंदी नव्हती न काही नव्हती, आलो मी उपाशी. बर ते जाऊ दे, आपल्या घरी 20-25 हजार रुपये आहेत का?
बाबू घरी तर नाही, पण त्या बाबाच्या बँकेच्या खात्यात का नाही 50,000 रुपये आहे. काय काम होत तुले? काही अर्जंट काम आहे का?
अहो आई, म्या मागतले तर म्हणे बाबू आपल्या घरी पैसेच नाही. अहो आई, एवढं अर्जंट काम आहे, एवढी चांगली बातमी आणली म्या, तू ऐकशील ना तर तू बी पटकनी 20-25 हजार रुपये काढून देशील मले.
काय चांगली बातमी? मग सांग ना पटकनी.
अहो आई, मी कानी जेवायला चाललो होतो तर तिथं मले लग्न जोडे आप्पा भेटले. ते मले म्हणत की तू हे लग्न करून टाकू, यावर्षी तुझ्या लग्न उरकून टाकू, पण त्यासाठी का नाही त्याले पोरीच्या घरी जावं लागते, ते आपला सोयर संबंध जोडायसाठी, तर तिथे म्हणे जायसाठी 20-25 हजार रुपये खर्च येते. तर त्या बाबाले म्हणून मला ते पैसे द्यायला लाव म्हणे आणि मी जातो म्हणे आणि तुझ्या लग्न पक्क करून येतो म्हणे.
अरे बाबू, त्याच्या काही नांदी लागू नको, तो असाच म्हणते आणि लोकांना फसवते, पैसे घेते आणि काही काम करत नाही.
अहो नाही ना आई, त्यानं गॅरंटी घेतली ना, तू मला फक्त पैसे दे, मी त्याले देतो आणि यंदा माझ्या लग्न उरकून टाकतो. मले का मुंजाच ठेवता का? तू जर पैसे देत नशीन आणि बाबा पैसे देत नसतील तर मी चाललो मग घर सोडून.
अरे बाबू, काही घर सोडून जाऊ नको, त्याला संध्याकाळून घरी येऊ दे, मी तुला त्याला पैसे द्यायला लावते.
बरं आई, ते बी संध्याकाळून घरी येणार आहेत, आता पैसे तयार ठेव. कोणी पाहून नाही राहिलं ना मला? काही कोणी दिसून तर नाही राहिलं. मला कोणी पाहून नाही राहिलं. जमली भट्टी, चला लवकर.
अरे काय बुडा, एवढा घाई घाई कोणीकडे?
तू या बापाच्या वरातीत नाचायला चाललो, चालता का तू?
अरे काय बुडा, अमोशा झालते का हो तुम्ही? जरी पाहिला तरी सारखं उत्तर देतच नाही.
आमोशेले मी नव्हतो झालतो, तू या बाप झालता.
तुमच्या पोराचा टिनटप्पर वाजू, माया बापाले कायच्या काही म्हणता?
बाबू, हे काळी पाहिली का? हे काळी म्हटलं नुसतं चालायसाठी नाही, या काळीनं असा झोडपा देईन तुले की बसशील ना रडत.
मग का म्या माझ्या हाताच्या बेंडक्या अशाच वाढवल्या का? हे पा डोले शोडले, जिमले जातो म्हटलं मी, माझ्या दंडाच्या बेंडक्या वा बेंडक्या.
बेंडक्या? तू का डबक्यात पैदा झालता का बे बेंडके? बेंडक्या वाढवला म्हणते बेंडके.
तुम्ही बुढे आहे म्हणून सोडतो तुम्हाला, नाही तर दाखवलीच ती मजा. मया बापाले कोणी काही म्हणलेलं आपल्याला अजिबात खपत नाही.
काहून फाटली का आता? तवाचा तुला म्हणून राहिला बेंडक्या बा बेंडक्या, का रे बेंडक्या?
अरे मी कायले तुमच्या नादी लागलो, बाप रे बाप, जायला पुरते, या म्हाताऱ्याच्या नादी लागायला पुरत नाही.
पयाला लेकाचं घाबरलं मले, म्हणते बेंडक्या वाढवल्या बेंडक्या. यानं मले पाहिलं, वापस जाऊ काय? नाही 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 नाही, रिस्क है तो इस्क है.
आई बाई, काही येते हा बुडा, जाऊ का नाही तर घरी? नाही नाही नाही, येऊ देतो. काही आणलं सोनं नाणं तर राहून जाईन, हा काही घरी आणून देणार नाही. थांबायला पुरती ती, अजून 5-10 मिनिटं वाट पाहते, नाही तर मग जाते सरकी टपोर घराच्या इकडे. अहो तर पहिले आवाज द्यायचा ना, मी केवढ्यानं घाबरली.
अव अव, मला वाटलं तुला सरप्राईज द्याव म्हणून मी तुला आवाज दिला नाही.
बाई बाई, सरप्राईज आणा, द्या ते सरप्राईज मले.
अव बिचारे, ते सरप्राईज काही वस्तू बिस्तू नसते. ते कोणी असं पलटून उभं असलं की नाही, त्याला आपण भोक्कन करतो ना, भोक्कन, त्याला सरप्राईज म्हणते.
हेट्ट बाई, म्हणजे तुम्ही मला काही आणलंच नाही.
अव बिचारे, आज माझ्याजवळ काही पैसे नव्हते म्हणून मी तुला काही आणलं नाही. पण माझ्याजवळ सोयाबीन आहे, ते मला इकू दे, मग मी तुला एकदानी आणतो, एकदानी.
आई बाई, मले एकदानी नाही पाहिजे, पण मले का नाही खायल सफरचंदाचा मोबाईल पाहिजे.
खायल सफरचंद? अव उष्ट पाष्ट कायले घेत राहतं? मी तुले बाजारातून 10 किलो सफरचंद आणून देतो आणि एक मोबाईल देतो नवा कोरा.
अव ते उष्ट उष्ट सफरचंद नसते ते, त्या मोबाईलचं नाव आहे खायल सफरचंद. आणि ते खायल सफरचंदचा मोबाईल लय मस्त राहते. ते सोनं नाणं घालू घालू बोर झाले मी. आणि ते सफरचंदाचा मोबाईल घेतला की नाही, मग मी तिच्यात का नाही माझ्या फोटो काढत जाईन आणि तुम्हाला पाठवत जाईन.
बरं बरं, किती लोक येते तो? येते का हजार दोन हजारात?
हजार दोन हजार? हजार दोन हजारचा नाही येत तो, 1.5-2 लाखाचा येते.
अरे बाप, हे तर मला पुरी खपी घालायला निघाली.
काय म्हणलं, काय म्हणलं?
नाही नाही, काही नाही, काही नाही. ते मी काय म्हणतो, एवढा महागाचा काय घ्या लागते? 10-20 हजाराचा घेऊन टाक ना. मी आत्ता तुला उद्याच घेऊन देतो.
अव तो मोबाईल लय चांगला होय, तिच्यात का नाही सेल्फ्या बिल्फ्या मस्त निघतात.
मस्तंग निघतात म्हणते, फटू काढला तर तो म्हाताराच निघेन ना, का जवान निघणार आहे का?
काय बडबड करू राहिले तुम्ही?
का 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 का- काही नाही, काही नाही.
ओ बुडा, याच्यासाठी तुम्ही घाई घाई चालले होते आहे ना? आई बाई, तुम्ही याले कायले आणलं? हा पुऱ्या गावात बोंब करीन ना आपली.
कांते, तू जा इथून, मी पाहतो याले.
अहो याचं तोंड मुका करा, नाही तर हा पुऱ्या गावात आपल्या नावाची दौंडी देईन, पुऱ्या गावात बोभाटा होईन म्हटलं आपला.
का रे बेंडक्या, इथं काय आला तू?
अ बुडा, पकडले गेले तुम्ही. आता पुऱ्या गावात तुमचं नाव सांगतो मी.
अरे बाबू, तू चांगला पोरगा आहेस, काही कोणाला सांगू नको बा, तू माझ्या पोरासारखा आहेस ना.
आता लोक बेंडकी आहे डबक्यातला, कायच्या काही बोलून राहील ते. आणि आता पोरासारखा, आता तर पुऱ्या गावात तुमचं नाही नाव गाजवलं तर माया नाव बी टकल्याने म्हटलं.
अरे बाबू, मी काय म्हणतो, 400-200 रुपये घे आणि सलटून टाक.
400-200? काही 400-200 नाही, आपल्याला पुरे 10,000 पाहिजे, तवा तर मुका राहतो आपण, नाही तर मग विचार करा.
बाबू, 10,000 लय होत नाहीत का? 400-500 रुपये घे आणि सलटून टाक.
10,000? अरे मी 15,000 म्हणलं, तुम्ही जर अजून काही बोलले तर 20,000 होतील.
बाबू, तू मला ब्लॅकमेल करू राहिला. बरं बरं, 10,000 पाहिजे ना, तर ते एक काम कर, तू का नाही संध्याकाळून मला घरी भेट. माझ्या घरी ये तू, मी तुला चुपचाप 10,000 देतो, पण काही बोलू नको कोणाले. आणि माझ्या घरी बी येशील तर काही म्हणू नको. मी तुला का नाही 10,000 पुरे कोरे कोरे मोजून देतो.
संध्याकाळून तुमच्या घरी? बरं चालते, मी काही कोणाला काही म्हणणार नाही, पण 10,000 रुपयात 1 रुपया बी कमी राहिला की नाही, मग लक्षात ठेवा, तुमची म्या चोरी पकडेल आहे, पुऱ्या गावात तुमचं नाव गाजवीन. चला चाललो मी, संध्याकाळून भेटू आपण.
अरे बाप रे बाप, म्या पोराले 25,000 रुपयासाठी नाही म्हणलं आणि आता इथं 10,000 रुपये द्या लागू राहिले आणि तिले 1.5 लाखाचा मोबाईल. लय महागात गेलं मले बापा बापा.
तुम्ही असलो काले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लय आवडला, मग व्हिडिओला एक लाईक करा ना, कशाची वाट पाहू राहिले, आणि एक शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू पुढच्या भागात.